नमस्कार मित्रांनो, जीवन ऑट्याक मुक्त किंवा मरण टाळायचं असेल तर अशा काही गोष्टी करा की ज्याच्यामुळे तुम्हाला कधी अटॅक येणार नाही. तर ते सगळ्यात सुरुवातीचं महत्त्वाचं म्हणजे नाही का, लवकर झोपायला पाहिजे. रात्री एक 8 ते 9 या टायमामध्ये झोपायला पाहिजे. सकाळी त्याच्यानंतर सकाळी नंतर नाही का लवकर उठायला पाहिजे, ते 5 किंवा 4:30च्या दरम्यान. यामध्ये मध्ये तुम्हाला नाही का एक 7 वाजेपर्यंत नाही का तुम्ही तुमचे पूर्ण शरीराचे व्यायाम, शरीराचे मनाला मन शांती किंवा ध्यान किंवा विपासना ह्या गोष्टी करायला पाहिजे. 7:30च्या नंतर तुम्ही <clears throat> आंघोळ हे सर्व काही आवरून नाश्ता 9 वाजेपर्यंत करायला पाहिजे. 10 ते 1 या दरम्यान तुमचं रोजचं जे काम आहे हे करायला पाहिजे. त्याच्यानंतर नाही का 1ला कंप्लीट 1 वाजता रोजचा असा टाईम ठरला पाहिजे किंवा 1ला जेवण करायला पाहिजे. भरपूर जेवण 1 वाजता भरपूर जेवण करायला पाहिजे. संध्याकाळी त्याच्यानंतर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 5:30 6 वाजेपर्यंत काम करायला पाहिजे. आणि पुन्हा 6च्या नंतर आपल्या जीवनमुक्त होण्यासाठी आपलं कुटुंब आहे, या कुटुंबाला वेळ द्यायला पाहिजे. सर्वांनी बाहेर निघायला पाहिजे. हे 6 ते 7, 8 8:30 वाजता पुन्हा झोपायला पाहिजे. अशा जर गोष्टी केल्या तर तुम्हाला अटॅक हा मात्र फार लांब असतो, मरण फार लांब असतं. जर ह्या गोष्टी जर तुम्ही टाळल्या तर मग मात्र नाही का जीवनात तुम्ही किंवा आम्ही सर्व अटॅक होणार, ह्याच्यामध्ये मात्र हे निश्चित आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.